नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती लातूर, प्रत लाल आठ हजार एकशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार आठशे ऐंशी तर कमाल सहा हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंदखेड राजा प्रत लाल एकशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे पन्नास तर कमाल पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा बाजार समिती प्रत लोकल त्रेपन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार आठशे तर कमाल पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे बाजार समिती अडोतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार तीनशे, सर्वसाधारण सात हजार सातशे पन्नास तर कमाल दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती राहुरी वांबोरी प्रत दिलेली नाही, आठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सातशे तर कमाल सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, soyabean, kanda, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.